नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज मिरजहून बेडग मार्गे कर्नाटककडे जाणारा गोवंश मांसाची तस्करी करणारा छोटा डमडम पोलिसांनी घेतला ताब्यात. मिरजमधून गोमांस व इतर जनावरांची हाडे भरून निघालेला डमडम बेडगमधून जात असताना गोरक्षक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे बेडगचे कार्यकर्ते दिलीप शेगणे यांनी गाडी नंबर KA 23 B 3198 या गाडीचा पाठलाग करून गाडी थांबवली व संबंधित वाहन चालकास विचारले असता गाडी कर्नाटकमध्ये कोलगेट व कातडी वस्तू बनवण्यासाठी निघाली असल्याचे त्यांनी सांगितले. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे बेडगचे कार्यकर्ते दिलीप शेंगणे यांनी संबंधित पोलीस स्टेशनला व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन त्यांची गाडी पोलिसांच्या ताब्यात दिली व याची चौकशी करून यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. धन्यवाद.
बोल. आज बेड
ही गाडी मिरजवरून येत होती. मिरजवरून येत असताना या गाडीमध्ये वास आल्यावर गाडी आम्ही थांबवली बेडगमध्ये. ड्रायव्हरला विचारलं गाडीत काय असताना त्यांना उर्मटपणे त्याचं उत्तर आलं. उर्मटपणे उत्तर आलं. आम्ही मित्रांनी गाडी थांबवून गाडी चेक केली असताना गाडीमध्ये गोवंश आढळलेला आहे. गोवंश आढळला असताना आम्ही 112ला फोन करून आम्ही कायदेशीर कारवाई करणार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन व 112ला कॉल करून गाडीमधून त्या कायदेशीर त्यांच्यावर कारवाई केलेली.
म्हणजे याच्यामध्ये फक्त गोवंश आहे का आणखीन काही आडायचं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे?
त्यांनी स्वतः सांगितले की गोवंश आणि इतर मोठे जनावरांची हाडायला त्यांनी स्वतः सांगितले. आम्ही व्हिडिओ बनवून घेतलेला आहे. त्यांनी स्वतः सांगितले गोवंश आहे आणि त्या गोवंशामधून त्यांनी साखर, तेल आणि कोलगेट बनवायसाठी त्यांनी कृषीला नेतृत्व आणि त्यांच्याकडे लायसन आहे असं त्यांनी म्हणतात की गोवंश कट करायचं. त्यांच्या लायसन आहे नाही, त्यांच्या कोणत्या प्रकार लायसन, गोवंश कट करायला लायसन त्यांना कोण दिलेलं आहे त्याची बी चौकशी व्हावी.
व्हावी. याच्या अगोदर असा काही संशय?
कोणत्याही प्रकारचे गोवंशाला गोवंश बंदी आहे कट करायला. कोणत्याही प्रकारचं गोवंश त्याला पूर्णपणे बंदी घातली सरकारने. त्यामुळे त्यांच्याकडे कोणते त्यांच्या लायसन त्यांनी आहे म्हणतात. त्यांनी लायसन आहे म्हणून आम्हाला त्यांनी वारेवरीची भाषा करत होते. त्यांनी कोणत्या प्रकारे लायसन आहे, त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी कसून चौकशी करावी. गाडीची कागदपत्र, गाडीच्या ड्रायव्हरचं लायसन, गाडीचं परमिट पूर्णपणे त्यांनी चेक करून बघा याची पूर्ण कारवाई त्यांनी करावी.
बरोबर आहे, पण याच्या अगोदर असे काही वाहतूक आढळली काय तुम्हाला?
त्याच्या अगोदर आम्ही भरपूर वेळा वाहतूक आढळले. आम्ही मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्याची गाड्या पण पकडून दिलेल्या आहेत.
पण याचा काही शहानिशा पुढे झाली का पोलिसांच्याकडून, का पोलीस फक्त बघायची भूमिका घेतात?
आम्हाला जो ह्याच्या आधी दोन वेळा झालं तेव्हा पोलिसांनी बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पण गाडी कट केलेली माणूस आम्हाला पहिल्यांदा भेटले. त्यामुळे ह्याच्यावर आता कितपत कारवाई होते बघावं लागेल.
नमस्कार, माझं नाव नेतेश शेखर, मी पशुधन पर्यवेक्षक बेडग. बेडग येथील आज गोवंश मांस तस्करी करताना एक आपला छोटा पिकअप पोलिसांनी टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी असं आढळून येत आहे की गोमांस मांस असण्याची शक्यता आहे. तरी आपल्या याच्यातले काही अवशेष कलेक्ट करून आपल्या मिरज ऑफिसला तपासणीसाठी फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे आणि ती जी काय पुढील कारवाई असेल ते आमच्या ऑफिसमार्फत केली जाईल. शक्यतो ऑफिस हेच त्याचा पूर्ण तपासणी अहवाल तुम्हाला देऊ शकते. सांगतो.